ओम शांती. 25 जानेवारी 1974ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निराकार स्वरूपच्या स्मृतीमध्ये राहणे आणि आनंदरस घेण्याची सहज विधी. बापदादा विचारतात मुलांना, जसे आपले साकार स्वरूप लक्षात राहते तसेच निराकारी स्वरूपही नेहमी आणि सहज स्मृतीमध्ये राहते का? आपले असले ते विसरणे कठीण असते. स्थूल वस्तूमध्ये पण जेव्हा आपलेपणा येतो तेव्हा त्याची सहज आठवण राहते, त्याला आठवण करावी लागत नाही. हे पण आपलं निजी आणि अविनाशी स्वरूप आहे, याला आठवण करणे कठीण असू नये. जाणल्यावर तर आणखीनच नाही, सहज स्मृतीमध्ये राहायला पाहिजे. ज्ञान घेतले, आता स्मृती यायला पाहिजे. या स्मृती स्वरूपच्या अभ्यासाच्या गुह्यतेमध्ये जायला पाहिजे. जसे सायन्सवाले प्रत्येक वस्तूच्या गुह्यतेमध्ये जातात, नवीन नवीन शोध लावतात, असेच आपल्या निजी स्वरूपमध्ये अनादी गुण व संस्कार याच्या एकेका गुणाच्या खोल गुह्यतेमध्ये जायला पाहिजे. जसे आनंद स्वरूप म्हणतात, मग आनंद स्वरूपची स्थिती काय आहे, त्याची अनुभूती काय आहे, आनंद स्वरूप असल्याने विशेष प्राप्ती काय आहे, आनंद कशाला म्हणतात, अशा वेळेसच्या स्थितीचा प्रत्यक्ष प्रभाव स्वतःवर आणि अन्य आत्म्यांवर काय होतो, असे प्रत्येक गुणाच्या गुह्यतेमध्ये जायला पाहिजे. जसे ते लोक सागराच्या तळाशी जातात, जितके आत जातात तितके नवीन नवीन पदार्थांची प्राप्ती होते. असेच मुलांनी पण खूप अंतर्मुख होऊन स्वतःमध्ये रमून जायला पाहिजे, मग नवीन नवीन अनुभव होतील.
असा अनुभव होईल की यामध्ये रमून गेले आहेत. जसा मासा पाण्यात राहत असताना स्वतःला सुरक्षित अनुभव करतो, त्याचा पाण्याशी लगाव असतो, त्याला पाणी म्हणजेच जीवन वाटते. शरीर निर्वाहासाठी जरी तो एखाद्या वेळी बाहेर निघाला तरी एका सेकंदात मासा आतमध्ये जातो, कारण पाण्याशिवाय तो राहूच शकत नाही. असेच सगळ्यांची लगन आपल्या निजी स्वरूपच्या वेगवेगळ्या अनुभवाच्या सागरात असायला पाहिजे. कार्य असेल तर बाह्यमुक्तामध्ये यायचे, इंद्रियांचा आधार घ्यायचा, म्हणजेच साकार स्वरूपधारी स्थितीमध्ये यायचे. पण लगाव आणि आकर्षण याचा अनुभव फक्त त्या सागराकडेच असायला पाहिजे. जसे स्थूल वस्तू वेगवेगळ्या रसनांचा अनुभव करवते, तसेच जसे साखर आणि साखर आपली गोडी अनुभव करवते आणि प्रत्येक गुण असणारी वस्तू आपल्या गुणाचा अनुभव करवते, आपल्याकडे आकर्षित करते. असेच आपले निजी स्वरूपाच्या प्रत्येक गुणाच्या रसाचा अनुभव अन्य आत्म्यांना करवून द्यायचा आहे, तेव्हाच अन्य आत्मा आकर्षित होतील. वर्णन करता करता गुणांचा अनुभवही करवत जायचा आहे. हे शक्य होईल जेव्हा की स्वतःला सागरामध्ये समावलेले अनुभव कराल. यामुळे सहज स्मृती स्वरूप होता येईल. आठवण कशी करायची याऐवजी हा प्रश्न उठायला पाहिजे की विसरायचे कसे, असे परिवर्तन झाले पाहिजे. आता तर फक्त थोडासा अनुभव केला, फक्त चाखून पाहिले, आता त्यामध्ये रमून जायचे आहे. जसे खाल्ले आणि स्वरूपमध्ये आणले. आता खूप अनुभवाची गरज आहे. असा अनुभव झाला की छोट्या छोट्या गोष्टी सहजच विदाई घेऊन घेतील. ओम शांती.